झेंडा ज्योतिबांनी क्रांतीचा रोविला, झेंडा ज्योतिबांनी क्रांतीचा रोविला, झेंडा क्रांतीचा रोविला, मार्ग समतेचा दाविला. झेंडा क्रांतीचा रोविला, मार्ग समतेचा दाविला. झेंडा ज्योतिबांनी क्रांतीचा रोविला, झेंडा ज्योतिबांनी क्रांतीचा रोविला, झेंडा क्रांतीचा रोविला, मार्ग समतेचा दाविला. झेंडा क्रांतीचा रोविला, मार्ग समतेचा दाविला. जीर्ण रूढीच्या विरोधात गेला, जीर्ण रूढीच्या विरोधात गेला, सती प्रथेला विरोध केला, सती प्रथेला विरोध केला. रथ जनसेवेचा चालत तो ठेविला, रथ जनसेवेचा चालत तो ठेविला. झेंडा क्रांतीचा रोविला, मार्ग समतेचा दाविला. झेंडा क्रांतीचा रोविला, मार्ग समतेचा दाविला. झेंडा ज्योतिबांनी क्रांतीचा रोविला, झेंडा ज्योतिबांनी क्रांतीचा रोविला, झेंडा क्रांतीचा रोविला, मार्ग समतेचा दाविला. झेंडा क्रांतीचा रोविला, मार्ग समतेचा दाविला. सिंहबळाची कर्तबगारी, सिंहबळाची कर्तबगारी, जाऊ लागल्या शाळेत पोरी, जाऊ लागल्या शाळेत पोरी. त्या ज्ञान मंदिरी ज्ञान दिवा लाविला, त्या ज्ञान मंदिरी ज्ञान दिवा लाविला. झेंडा क्रांतीचा रोविला, मार्ग समतेचा दाविला. झेंडा क्रांतीचा रोविला, मार्ग समतेचा दाविला. झेंडा ज्योतिबांनी क्रांतीचा रोविला, झेंडा ज्योतिबांनी क्रांतीचा रोविला, झेंडा क्रांतीचा रोविला, मार्ग समतेचा दाविला. झेंडा क्रांतीचा रोविला, मार्ग समतेचा दाविला.